कृ.सी.देसाई शिक्षण मंडळ मालवण संचलित स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण हीरक महोत्सव समारोप सोहळ्यानिमित्त आज पत्रकार परिषद घेण्यात आली. शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस होणारा हीरक महोत्सव समारोप सोहळा स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय, मालवण येथे संपन्न होणार आहे. कोकणातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणाऱ्या या महाविद्यालयाच्या हीरक महोत्सव समारोप सोहळ्यात मुख्य अतिथी म्हणून खासदार नारायण राणेंसह पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार दीपकभाई केसरकर. आढावा घेऊयात स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण पत्रकार परिषदेचा.
आज साडे अकरा वाजता आम्ही पत्रकार परिषद आणि जे काही आम्ही करतो आणि करणार आहोत ते तुमच्या कानी घालणं आमचं काम आहे. त्याकरता तुम्हाला पाचारण केलं. नेहमीप्रमाणे प्रत्येकाला उशीर होतो, पण आपण सभागृहात दिलं तर फार वेळ होतो. तर यंदाचं वर्ष हे आमचं हीरक महोत्सव वर्ष आहे कॉलेजचं. आमचे सात आठ युनिट आहेत, त्यातल्या कॉलेजच्या युनिटचा हीरक महोत्सव आहे. त्यासाठी आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे हा उत्सव चांगल्या प्रकारे साध्य करायचा त्यासाठी प्रयत्नशील आहोत. माजी विद्यार्थ्यांचं सुद्धा आम्हाला फार मोठं सहकार्य आहे, त्यामुळेच आमची स्ट्रेंथ वाढलेली आहे. तर त्या आम्ही सगळ्यांच्या आणि आपल्या सहकार्याने हा समारंभ उत्सव करतो आहोत. आता त्याचा सांगता समारंभाचा कार्यक्रम सव्वीस एप्रिलला ठेवलेला आहे. सव्वीस एप्रिल त्यावेळी
नारायण राणे आहेत, पालकमंत्री आहेत.
नाही, हां, केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे या दोघांना आम्ही पाचारण केलेलं आहे. योग्य काय होईल ते बघूया. तर यासंबंधी आम्ही आखलेला जो कार्यक्रम आहे काय आहे ते मी प्राध्यापकांना सांगायची विनंती करतो. तुम्ही तुम्हाला सांगतील, नंतर आपण प्रश्नोत्तर काय असेल.
अ, नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर, स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण याच्या वतीनं आपणा सर्व पत्रकार बंधूंचं तसंच संस्थेचे पदाधिकारी आणि माजी विद्यार्थी संघटना अध्यक्ष आणि इतर सदस्य तसेच प्राध्यापक या सर्वांचं स्वागत करतोय आणि आजच्या press conference ला आपण सुरुवात करूया. कृ.सी.देसाई शिक्षण मंडळ संचलित स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय यांचं हे या वर्षीचं हिरक महोत्सवी वर्ष म्हणून आपण साजरं करत आहोत. या हिरक महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ हा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात आजची जी press conference आहे, ही press conference संस्था, महाविद्यालय आणि माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाची सर्वसाधारणपणे एक रूपरेषा तुम्हाला द्यावी आणि त्या पद्धतीने त्याची एक प्रसिद्धी व्हावी की जेणेकरून या कार्यक्रमाला आजूबाजूच्या भागातील असणारे सर्व लोक, माजी विद्यार्थी असू दे, हितचिंतक असू दे, त्या ठिकाणी असणारे विद्या आजी विद्यार्थी असू देत, पालक आहेत, प्रतिष्ठित आहेत, या सर्व सामाजिक कार्यकर्ते आहेत, या सर्वांना त्या ठिकाणी ही कार्यक्रमाची रूपरेषा पोचावी या हेतून या ठिकाणी आजची press conference आहे आणि तुम्ही ती त्या पद्धतीनं एक त्याला हायलाईट कराल अशी एक अपेक्षा आहे. हिरक महोत्सवाचा सांगता समारंभ हा गुरुवार दिनांक शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता होणार आहे. यासाठी आम्ही जे अतिथी प्रमुख अतिथी म्हणून आहेत इन्व्हाइट केलेले आहेत, तर त्यामध्ये माननीय खासदार श्री राणेसाहेब, त्यानंतर पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, <clears throat> त्यानंतर आमदार नितेश राणे, तसेच हा निलेश राणे, त्या तसेच आमदार निरंजन डावखरे, माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माननीय आमदार दीपकभाई केसरकर आणि या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष दीपक परब हे उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनासाठी एक स्वागत समिती तयार केलेली आहे आणि या स्वागत समितीचे अध्यक्ष हे स्वतः माननीय डॉक्टर किरण ठाकूर साहेब, कृ सी देसाई शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, हे त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून असतील. तसंच त्या ठिकाणी स्वागत समिती जी आहे त्या स्वागत समितीमध्ये कृ सी देसाई शिक्षण मंडळाचे सदस्य, त्याचबरोबर त्या ठिकाणी मालवणमधील प्रतिष्ठित नागरिक, माजी विद्यार्थी, तसंच प्राचार्य, प्राध्यापक, आजी माजी प्राध्यापक, आजी माजी विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपणा सर्वांच्या सहभागातून त्या ठिकाणी ती एक कमिटी आपण करणार आहोत आणि त्या कमिटी केलेली आहे त्याच्यातून त्या ठिकाणी या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून ती पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न आहे. सर्वसाधारणपणे या कार्यक्रमाचा एक नियोजित जो खर्च आहे तो खर्च जमा करण्यासाठी सुद्धा एक निधी संकलन समिती आणि दुसरं पूर्णपणे त्याच्यावर या कार्यक्रमाची एक व्यवस्थित रूपरेषा किंवा संपूर्णपणे त्याची एक आपण ज्याला पॅटर्न म्हणतो तो पॅटर्न तयार करण्यासाठी कोअर कमिटीसुद्धा एक स्थापन केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा या सर्व समावेशक अशी एक कोअर कमिटी असेल.
त्यानंतर ॲक्च्युअल जे कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये दोन भाग केलेले आहेत, एक सकाळचं सत्र आणि एक दुसरं दुपारनंतर म्हणजे संध्याकाळचं सत्र. तर त्या सकाळच्या सत्रामध्ये जे आहे त्या कार्यक्रमामध्ये सर्वसाधारणपणे सकाळी नऊ वाजता माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी फन फेअरचं जे आहे त्या फन फेअरचं उद्घाटन केलं जाईल आणि या उद्घाटनासाठी आमच्या या कृ.सी.देसाई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब पंत वालावलकर हे त्या ठिकाणी ते उद्घाटन म्हणून उद्घाटन करतील. त्यानंतर सकाळी दहा वाजता की जे कॉलेजमध्ये त्या ठिकाणी एक चांगल्यापैकी विद्यार्थ्यांच्या खिलाडू वृत्तीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून तयार केलेलं बास्केटबॉलचं जे ग्राउंड आहे ते बास्केटबॉलचं ग्राउंडचं उद्घाटन हे राणे साहेबांच्या हस्ते करण्याचे नियोजित आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारा मुख्य कार्यक्रम, आता या मुख्य कार्यक्रमामध्ये नेहमीप्रमाणे असणारं दीपप्रज्वलन, त्यानंतर मान्यवरांचा सत्कार आहे, महाविद्यालयातील कामगिरीचा एक आढावा क्लिप टाईप त्या ठिकाणी घेऊन तो एक आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. हिरक महोत्सवी वर्षात जे विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी असतील किंवा अन्य मान्यवर जे आहेत या विद्यार्थ्यांचा आणि मान्यवरांचाही त्या ठिकाणी एक यथोचित सत्कार करण्याचं प्रयोजित आहे. मी महाविद्यालयाचे आजपर्यंतचे जे संप जनरल सेक्रेटरी अगदी स्थापनेवर साठ वर्षामधील असणारे जे जनरल सेक्रेटरी किंवा विद्यापीठ प्रतिनिधी आहेत किंवा विद्यार्थिनी प्रतिनिधी आहेत यांचा एक उचित असा सत्कार सत्कार करण्याचं नियोजित आहे. त्याचबरोबर गेल्या दहा वर्षामध्ये जे निवृत्त प्राध्यापक आज त्या ठिकाणी माजी शिक्षक असतील किंवा त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांचा एक प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये एक सत्कार करण्याचं नियोजित आहे आणि त्यानंतर प्रमुख अतिथींचं एक मार्गदर्शन होईल आणि अध्यक्ष भाषण असं एक सर्वसाधारणपणे तो एक कार्यक्रम केलेला आहे. आणि दुपारच्या सत्रामध्ये त्याच्यातून एक ती जी दुपारच्या सत्राची एक माहिती स्वतः या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आहेत माननीय सुधीर गिरी सर आहेत यांनी त्या ठिकाणी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
महाविद्यालय माजी विद्यार्थी संघाच्या वतीने मी आता इथे तुम्हाला म्हणतोय बोलतोय की हा जो कार्यक्रम हिरक महोत्सवाचा कार्यक्रम आहे तो College आणि कृ सी देसाई शिक्षण प्रसारक मंडळ आणि माजी विद्यार्थी संघ यांच्या वतीने करण्याचं ठरलेलं आहे.
माजी
त्याप्रमाणे सरांनी म्हटल्याप्रमाणे नऊ वाजता फनी गेमचं वगैरे उद्घाटन होईल आणि त्यानंतर दुसऱ्या सत्रात संध्याकाळी तीनच्या नंतर साधारण चार वाजता हे आपलं सगळे जे एकोणीसशे साठ पाच पासष्टपासूनचे जे विद्यार्थी, त्याच्यात आता कोण येतील, कसं येतील, आम्ही प्रत्येकांना कॉन्टॅक्ट करतो आहे.
पाच
तर त्याप्रमाणे पाच पाच वर्षाचा बॅचचा, म्हणजे बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावी असं स्लॉट ठेवून आम्ही त्यांना प्रत्येकाला एक वीस पंचवीस मिनिटाचा अवधी दिला आहे आणि त्याप्रमाणे आपले ते कार्यक्रम सादर करणार आहेत. आणि त्याच्यात फिश पॉईंट असणार आहेत, इतर बाकी सगळ्या कोणाकोणाचे तेव्हाचे चित्रीकरण काय केलेलं असेल तर ते आम्ही त्या ह्याच्यावर स्क्रीनवर दाखवणार आहोत. अशा प्रकारे हा दहा साडेदहापर्यंत रात्री कार्यक्रम स्नेहसंमेलन असा हा चालणार आहे आणि एकदम खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडणार आहे.
स्नेहसंमेलनाचा
आणि त्यानिमित्ताने आपण निधी संकलन सुद्धा करणार आहोत आणि कमीत कमी खर्च सांस्कृतिक कार्यक्रमावर खर्च करून जास्तीत जास्त जो निधी असेल तो आम्ही कॉलेजला कॉलेजच्या जे काही मागण्या आहेत त्या ह्याच्यात जसं बसेल त्या बजेटमध्ये त्याप्रमाणे आम्ही त्यांना तो वर्ग करणार आहोत.
यानंतरचं हां डेव्हलपमेंटसाठी
सर्व कार्यक्रम इथे होणार ना,
यानंतर हां
हां,
महाविद्यालयात होणार ते सगळं.
महाविद्यालयामध्ये होणार सांगा.
कार्यक्रम महाविद्यालयात होणार आहे, पण तरी पण काल थोडंसं हे आहे म्हणजे अजून पण माझं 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 म्हणणं आहे की व्हावा इथे, बघूया आता ठरलं आहे.
नाही, काल ठरलंय आपलं इथेच कार्यक्रम करायचा. नाही, असं नाही, काल ठरलंय,
कालच्या हां कालच्या कालची जी चौथी जी
कालच्या कालची जी आमची
कालच्या
सहविचार
चौथी मीटिंग
मीटिंगमध्ये
सभा झाली
चौथी
ठरलेलं आहे.
त्या
मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये कार्यक्रम कॉलेजातच होईल आणि तसं सहकार्य आपल्या ह्याच्या कृ.सी.देसाई शिक्षण प्रसार मंडळाकडून आपल्याला मिळणार आहे असं त्यांनी आश्वासन सुद्धा दिलं आहे.
जे या निमित्तानं हिरक महोत्सवाच्या निमित्तानं महाविद्यालयामध्ये जी डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीने जे उपक्रम किंवा वेगवेगळे काय करायचं आहे, निधी संकलन आम्ही कशासाठी करतो आहोत हे त्या ठिकाणी लोकांच्या समोर जावं आणि या संदर्भातली माहिती संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री चंद्रशेखर कुशे यांनी
आपण आता
तिथे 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 खाली शेवटचा
हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने एक असं महाविद्यालय म्हणून महाविद्यालय डोळ्यासमोर ठेवून आपण काही गोष्टी ठरवलेल्या आहेत की आत्ताचं जे युग आहे ते बदलतं युग आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारख्या गोष्टी खूप प्रभावीपणे आत्ता पुढे चाललेल्या आहेत आणि या स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल, आपलं महाविद्यालय टिकलं पाहिजे तर आपल्याला त्या पद्धतीने त्याच्यात उतरलं पाहिजे आणि हे डोळ्यासमोर ठेवून डिजिटलायझेशनच्या दिशेने जाण्यासाठी आपलं महाविद्यालय डिजिटल व्हावं. त्याचप्रमाणे पारंपरिक जी ऊर्जा आपण वापरतोय त्या ऊर्जेतनं पार अपारंपरिक ऊर्जेकडे जाणं म्हणजे सौर ऊर्जेकडे जाणं यासाठी एक प्रकल्प आपण हाती घेण्याचं ठरवलेलं आहे. आपले सर्व क्लासरूम्स जे आहेत ते डिजिटल करण्यासाठी म्हणून या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने ते टार्गेट आपण समोर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण इथे बाहेर आता बघतोय की आपण बास्केटबॉलचं मैदान ज्याच्यासाठी काही प्रमाणात शासनाचं अनुदान मिळालेलं आहे आणि बाकीचे सर्व पैसे आपण संस्था म्हणून त्या ठिकाणी घालणार आहोत, तर त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारच्या सुविधा विद्यार्थ्यांना इथे खेळाच्या देता येतील अशा प्रकारे क्रीडांगण, खेळाचं साहित्य यासाठी सुद्धा आपण एक त्याच्यासाठी निधी गोळा करावा. त्याचप्रमाणे आपल्याकडे सायन्स College चालतो, ते अनुदानित नाही आहे, विना अनुदानित आहे सध्या, त्यामुळे त्याचा दरवर्षीचा जो भार आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या सुसज्ज अशा प्रयोगशाळा आहेत, त्या प्रयोगशाळा चांगल्या कराव्यात यासाठी हे देखील एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे कम्प्युटरचं युग आहे, त्यामुळे महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या मानाने कम्प्युटर लॅब्स असणं गरजेचं आहे, तेवढ्या प्रमाणात कम्प्युटर पाहिजेत, तर ते एक उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या गोष्टी आपल्याला भविष्यात आता या स्पर्धेत टिकण्यासाठी पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी आपल्या महाविद्यालयात व्हाव्यात. हीरक महोत्सव हे एक निमित्त आहे. आपल्या महाविद्यालयात एकोणीसशे पासष्टपासनं गेल्या साठ वर्षात अनेक विद्यार्थी शिकून गेले, त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं, त्यांना आवाहन करणं, त्यांना आपल्या कॉलेजशी पुन्हा एकदा जोडून घेणं हा एक महत्त्वाचा उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आपण सांस्कृतिक कार्यक्रम, कालच आपली एक बैठक संयुक्त या ठिकाणी झाली, त्या बैठकीमध्ये संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याच्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य, महाविद्यालयाचे प्राध्यापक, महा माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आजी विद्यार्थी आता जे शिकतायत त्यांचे विद्यार्थी प्रतिनिधी असे सर्वजण एकत्र त्या बैठकीमध्ये होते आणि त्या बैठकीमध्ये एकमताने सर्वांनी भरपूर चर्चा झाली आणि त्याच्यानंतर एकमताने असं ठरलं की जो कार्यक्रम हीरक महोत्सवाचा आहे तो आपल्या महाविद्यालयातच याच ठिकाणी तो व्हावा असं चर्चेअंती सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे. कारण जे माजी विद्यार्थी आहेत ते या महाविद्यालयाच्या स्टेजवर वावरलेले आहेत, त्यावेळी त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहेत, या महाविद्यालयाच्या वर्गात शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना जर का आपल्या भूतसर्ग्यापूर्व ज्या काही आठवणी आहेत त्यांना जर उजाळा द्यायचा असेल तर त्यांना महाविद्यालयात यावं लागेल म्हणून, आणि त्या ठिकाणी त्यांनी जे करतील त्यातनं त्यांना अगोदरच्या गोष्टी गोष्टींना नक्कीच उजाळा मिळेल. या हेतूने जो काही मुख्य कार्यक्रम आणि सं-, या हेतूने जो काही मुख्य कार्यक्रम आणि संध्याकाळचा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो महाविद्यालयातच व्हावा असं एकमताने माजी विद्यार्थी आणि सर्वांनी मिळून काल ठरवलेलं आहे आणि त्यानुसार या सगळ्या गोष्टीचं, या सगळ्या हीरक महोत्सवाचं नियोजन आपण आता करतोय. त्यानिमित्त आपण एक निधी संकलन समिती देखील केलेली आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या आपण आता तयार करत आहोत. त्याच्यामध्ये कार्यालय समिती असेल, प्रमुख कार्यक्रम समिती असेल, त्याच्यानंतर इतर ज्या काही गोष्टी व्यवस्था लागणार आहेत त्या त्यासाठी एक स्वतंत्र समिती, अशा प्रकारच्या समित्या आपण छोट्या छोट्या तयार करणार आहोत. त्याच्यात सर्व विभागाचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये घेतले जातील आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने व्हावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. आपण सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजता आपल्या आपले आदरणीय खासदार नारायणरावजी राणे साहेब त्यांच्या हस्ते या महोत्सवाचं आपण उद्घाटन या ठिकाणी करणार आहोत. आत्ताच सरांनी सांगितलंय की प्रमुख अतिथी म्हणून कोण कोण उपस्थित राहणार आहेत आणि आणखी काही उपस्थिती असू शकते. आपला संपर्क काही जणांशी अजून चालू आहे. आपला उद्देश एकच आहे की आपलं महाविद्यालयाला या सगळ्या गोष्टीचा फायदा होऊ देत आणि महाविद्यालय एका वेगळ्या स्तरावरती जाऊ देत, कारण आता नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जर का महाविद्यालय टिकायचं असेल तर या सगळ्या गोष्टी करणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे आणि तरच आपण या स्पर्धेमध्ये टिकणार आहोत. कारण ही नवीन शिक्षण पद्धत जी आलेली आहे, एन ई पी जे आलेलं आहे, त्याच्यात आमूलाग्र असे बदल या सगळ्या गोष्टींमध्ये झालेले आहेत. आणि आता विद्यापीठ स्तरावरती असेल, महाविद्यालय स्तरावर, ज्या महाविद्यालयात सर्व गोष्टी आहेत त्या या महाविद्यालयांचे ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ जास्त आहे तर अशा महाविद्यालयांना एकत्र करून त्यांचं एक क्लस्टर तयार केलं जाणार आहे, अशा प्रकारची शासनाची भूमिका आहे.
क्लस्टर.
आणि त्यामुळे त्या दृष्टीने त्या क्लस्टरमध्ये आपल्या महाविद्यालयाचा सहभाग असलाच पाहिजे आणि तो प्रमुख म्हणून असला पाहिजे असा आमचा उद्देश आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण करतो आहोत. तर त्या अनुषंगाने आत्ता सरांनी पूर्ण कार्यक्रम आपल्याला सांगितला आहे. सकाळच्या सत्रात दहा ते साधारणपणे एक किंवा दोन पर्यंत आपला जो मुख्य कार्यक्रम आहे तो कार्यक्रम प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत होईल आणि दुपारच्या सत्रात सर्व माजी आजी सर्व प्राध्यापक, माजी आजी विद्यार्थी, सर्व प्राध्यापक संस्था यांच्या वतीने आपण या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचं किंवा सगळ्यांचं मिळून एक स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम असं त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. किंवा सर्वांना विनंती आहे की संस्थेने महाविद्यालयाच्या निधी संकलनासाठी एक क्यू आर कोड आपला आपण सादर केलेला आहे, सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या क्यू आर कोडवरती सर्वांनी महाविद्यालयाला जी काही देणगी द्यायची असेल ती देणगी त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून असेल, चेकच्या माध्यमातून असेल, ज्यांना रोख स्वरूपात द्यायची आहे त्यांनी रोख स्वरूपात ती द्यावी. आपण एक पत्रक तयार केलेलं आहे, एक आवाहन तयार केलेलं आहे. त्या आवाहनामध्ये आपल्या खात्याचे, बँक खात्याचे पूर्ण बँक खात्याचा तपशील आहे. क्यू आर कोड देखील त्या पत्रकावरती आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर का पैसे पाठवलेले असतील क्यू आर कोडद्वारे तर त्याचा एक स्क्रीनशॉट शेअर करण्यासाठी सुद्धा दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती आपण तो क्यू आर कोड शेअर करायचा आहे, सॉरी जो काही स्क्रीनशॉट असेल पैसे पाठवल्याचा तर तो शेअर करायचा आहे. आणि त्या संदर्भात आधार कार्ड आणि पॅन कार्ड ज्यांनी जे देणगीदार आहेत त्यांनी ते त्या नंबरवरती पाठवायचं आहे.
Eight years.
त्यामुळे जास्तीत जास्त जणांपर्यंत आपण पोहोचावं म्हणून आत्ता जवळजवळ अशा प्रकारची आवाहन जे तयार केलेलं आहे आणि निमंत्रण पत्रिका आत्ता आपण पोस्ट करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आत्ता आपल्याला कमीत कमी आत्तापर्यंतची जर विद्यार्थ्यांची संख्या काढली तर ती सहा हजारच्या पुढे साधारणपणे होते. आपण जास्तीत जास्त जणांपर्यंत या पत्रकाच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, कारण सगळेच जण व्हॉट्सअपचा एक ग्रुप देखील आपण केलेला आहे. त्या ग्रुपच्या माध्यम ग्रुपवर काही विद्यार्थी समाविष्ट आहेत. त्या व्यतिरिक्त छोटे छोटे ग्रुप त्या त्या वर्षाचे ते देखील आहेत, त्यांच्यापर्यंत देखील आपण तिथून पोहोचतोय. पण असा एक वर्ग असू शकतो की जो या व्हॉट्सअप किंवा या सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह नसेल, त्यांच्यापर्यंत पत्रोत्तराने आपण पत्राच्या रूपाने तिथपर्यंत पोहोचून त्यांना कसं सहभागी करून घेता येईल यासाठी आपणा सर्वांचे प्रयत्न आहेत. यासाठी महाविद्यालय आणि माजी विद्यार्थी संघ या सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील. सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते सर्व आयोजन महा माजी विद्यार्थी संघाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा आपला एक क्यू आर कोड एक प्रसिद्ध केलेला आहे. तर त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमासाठी ज्यांना मदत करायची असेल तर ते माजी विद्यार्थी संघाच्या त्या क्यू आर कोडवरती करू शकतात. आणि महाविद्यालयाच्या हे जे काही उपक्रम दिलेले आहेत त्या महाविद्यालयासाठी म्हणून करण्यासाठी म्हणून आपण एक स्वतंत्रपणे महाविद्यालयाचा क्यू आर कोड दिलेला आहे. त्यावरती सर्वांनी आपली देणगी जमा करून ती देणगी दिल्यानंतर आपल्याला त्याची रीतसर पावती, त्याचप्रमाणे ए टी जीचं सर्टिफिकेट हे देखील आपल्याला मिळणार आहे. आपला जो पत्ता असेल त्या पत्त्यावरती ते बाय पोस्ट आपण पाठवण्याची व्यवस्था इथून करू. अशा प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. स्वागत समिती केलेली आहे. स्वागत समितीत कोण कोण आहे ते आत्ता सरांनी सांगितलं आहे. त्या स्वागत समितीच्या माध्यमातून आपलं या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन पुढच्या काळात चालणार आहे. वारंवार पुढे मीटिंग्ज होतील, परंतु आज हा महत्त्वाचा विषय आहे की आजचा जो कार्यक्रम आहे ती संयुक्त आपण आज press conference घेतलेली आहे की आपलं संस्था, त्याच्यानंतर महाविद्यालय आणि माजी विद्यार्थी संघ अशी सगळ्यांनी मिळून एक संयुक्त पत्रकार परिषद घ्यावी असं कालच्या बैठकीत ठरलं आणि त्याप्रमाणे आज आपण ही पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या गोष्टी आज इथे अधिकृतपणे डिक्लेअर करत आहोत.
साठ वर्ष गाठणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये कुठले एक प्राचार्य, कुठले एक प्राध्यापक किंवा कुठली एक संस्था एकाकीपणे कोणीच काम करू शकत नाही. या सगळ्यामध्ये सगळ्या समाजाचा सहभाग असल्याशिवाय संस्थेचा रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होणं ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे. आणि गेल्या साठ वर्षामध्ये आमच्या महाविद्यालयाला अशा अनेक जणांचा हातभार लागलेला आहे. या सगळ्यांना आम्ही पुन्हा एकदा इथे आवाहन करत आहोत की या कॉलेजमध्ये या, या वास्तूमध्ये या, या वास्तूमध्ये पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा वावर होऊ दे. मग ते माजी विद्यार्थी असतील, माजी शिक्षकेतर कर्मचारी असतील, माजी प्राध्यापक असतील, माजी प्राचार्य असतील आणि सर्व हितचिंतक मंडळी असतील आणि मालवणमधले सगळे नगरवासीय जे असतील, या सगळ्यांना आम्ही इथं आमंत्रित करत आहोत. त्याचबरोबर सगळ्या सामाजिक संस्था आहेत, त्या संस्थांचे सदस्य, पदाधिकारी हे नेहमी आम्हाला कॉलेजला सहकार्य करत राहिलेले आहेत. आमच्याबरोबर अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. तर या सगळ्या संस्थांनी सुद्धा या निमित्तानं या महाविद्यालयाच्या सव्वीस एप्रिलच्या दिवसभराच्या कार्यक्रमासाठी या सगळ्यांनी यावं. या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले अनेक माजी विद्यार्थी राज्याबाहेर आहेत, मुंबईमध्ये आहेत, काही परदेशात सुद्धा आहेत. तर या सगळ्यांनी सुद्धा प्लॅनिंग करून निश्चितपणे सव्वीस एप्रिल हा दिवस जो आहे हा या महाविद्यालयासाठी राखून ठेवावा. सगळ्यांनी या कॉलेजच्या भिंतींमध्ये पुन्हा एकदा त्यांचा सहवास आपला इथे लाभावा, या भिंतींना आपल्या आठवणींना इथे उजाळा द्यावा, यासाठी आम्ही विशेष करून संस्था, प्राचार्य आणि प्राध्यापक यांच्या वतीनं सगळ्या माजी विद्यार्थ्यांना आणि सर्व हितचिंतकांना, सगळ्या नागरिकांना आम्ही इथे आमंत्रित करीत आहोत. आणि आपण सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. तुमच्या सगळ्यांमध्ये सुद्धा बहुत करून आमचे माजी विद्यार्थीच आहेत, त्यामुळे तुम्हा सर्वांनाही या कार्यक्रमाचा हार्दिक निमंत्रण देते.
सगळे माजी माझे विद्यार्थीच आहेत.
धन्यवाद.